नमस्कार मित्रांनो, आपण एक गोष्ट समजून घेऊयात, पण त्याआधी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. रशियातल्या एका श्रीमंत शेतकऱ्याची ही गोष्ट आहे. त्याला एकदा राजाकडून असं वचन मिळालं की तो एका दिवसात जेवढं चालेल तेवढी जमीन त्याची होईल. त्यासाठी अट अशीच होती की जिथून त्याने सुरुवात केली तिथेच परत त्यानं सूर्यास्तापूर्वी यायचं. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटेच त्या शेतकऱ्याने उठून वेगात चालायला सुरुवात केली, कारण त्याला जास्तीत जास्त जमीन मिळवायची होती. दुपारी तो दमला तरी चालत राहिला, कारण अजून श्रीमंत व्हायची आयुष्यात एकदाच मिळणारी ही संधी त्याला घालवायची नव्हती. दुपार सरत आल्यावर घातलेली अट त्याला आठवली. जिथून सुरुवात केली तिथेच सूर्यास्तापूर्वी त्याला परत जायचं होतं. जास्तीत जास्त जमीन मिळवायच्या लोभामुळे तो आता खूप दूर आला होता. त्यानं परतीचा प्रवास सुरू केला. त्याचं लक्ष सूर्यास्ताकडे होतं. सूर्यास्त जवळ येऊ लागला तसा तो अधिक जोरात पळू लागला. पळता पळता तो पूर्णपणे थकला. त्याला श्वास घेता येईना, तरीही सर्व शक्ती पणाला लावून तो पळत राहिला आणि सुरुवातीच्या ठिकाणी येऊन पोहोचला. पण तिथंच तो खाली पडला आणि मेला. तो सूर्यास्तापूर्वी मूळ जागी तर पोहोचला. राजाने त्याला सर्व जमीन दिली. शेवटी त्याला पुरण्यात आलं. त्यासाठी त्याला फक्त साडेतीन हात जागा लागली. यातून आपण काय शिकलो? तर कोणत्याही गोष्टीचा लोभ हा वाईटच असतो. मग तो अति खाण्याचा असो, अतिश्रमाचा असो वा अतिप्रेम आणि रागाचा असो. हे प्रत्येक गोष्टीतल्या अतिरेक वागण्याला लागू पडते. मग तुम्हीच सांगा, त्याचे परिणाम तुम्ही पण कधी ना कधी अनुभवलेच असतील ना? अति तिथे माती आपण त्यासाठीच म्हणतो. म्हणजेच कोणत्याही गोष्टीचा लोभ जितक्यात तितकाच असावा, अतिरेक नसावा.